माझं नाव मंगला सुभाष शिंदे. मला आधी थोडं शुगर वाढली माझी. मग इथे पुण्यातल्याच मॅडमकडे गेले मी. मग त्यांनी चेक वगैरे केलं, त्यांचे औषधं घेतले, त्यांचं फॉलो केलं दोन तीन महिने. पण मला खूप खूप त्रास व्हायचा. त्यांनी गोळ्या दिल्या त्या मला पचत नव्हत्या. मी तेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल तालुक्यात राहत होते, तिथून मी इथे येत होते. आणि मला मग इतका त्रास व्हायला त्यांच्या औषधांनी, मी दोन पोळ्यासुद्धा लाटू शकत नव्हते. गोळी घेतल्याबरोबर मला त्रास व्हायचा. मला असं अस्वस्थ व्हायचं, गोळी घेतल्यावर थरथर व्हायचं, विचार यायचे वेगवेगळे, अस्वस्थ वाटायचं, म्हणजे धडधड व्हायचं, कुठे थरथर व्हायचं, वेगवेगळं जाणवायचं मला. मग मी अगदी कंटाळून गेले, म्हणजे मी थोडीशी सुद्धा चालू पण शकत नव्हते. इथे पुण्याला माझा मुलगा राहतो, तिथे आले. मग माझ्या मुलीने सांगितलं आपण माने डॉक्टरांना दाखवू, तिथे एकदा आपण जाऊन येऊ. मग मी माने सरांकडे आले. सरांनी मला माझ्या मनात जे निगेटिव्ह विचार होते ते आधी सगळे काढले, त्याच्यानेच मला खूप धीर आला. सरांनी मला थोडेसे सप्लिमेंट दिले, औषधं दिले आणि डायबिटीसची गोळी तेव्हाच बंद केली माझी. मला मग एकदम नॉर्मल वाटायला लागलं. एकच महिन्यामध्ये मला नॉर्मल वाटायला लागलं. त्याच्यानंतर माझा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. थरथर गेली. संध्याकाळपर्यंत काम केलं तरी मला फुल एनर्जी राहते, मी थकत नाही. आता माझं एकाहत्तर वय आहे, तरी पण मला असं भूक भूक जाणवत नाही किंवा थकवा वाटत नाही. फुल एनर्जीने काम करते. आता माझे सप्लिमेंट बंद झालेत, फक्त डेली गोळी घेते. माझं बी पी नॉर्मल आहे, माझं डायबिटीस नॉर्मल आहे. डायबिटीस माझं कधीच वाढत नाही. त्या मॅडमच्या औषधं घेताना त्या कधी दूध घ्यायला सांगायच्या, कधी दोनशे होऊन जायची, कधी नॉर्मलला यायची, वाढत जायची, कमी व्हायची, वाढत जायची, असं नियमित असं व्यवस्थित नाही राहायची. आता शुगर माझी नॉर्मल आहे, त्र्याऐंशी येते, एकशे तीस. बीपीचे पण मी गोळी घेत होती. बीपी पण माझं वाढायचं, कमी जास्त व्हायचं, कधी जास्त वाढायचं गोळी घेऊन पण. आता बीपी पण माझं नॉर्मल आहे. मानेंना भेटल्यापासून मला एकाच महिन्यात फरक जाणवला. पहिल्याच महिन्यात जाणवला मला फरक. पहिल्याच महिन्यात खूप छान वाटायला लागलं. आणि मग काही थोडेफार निगेटिव्ह विचार असते, सरांजवळ बसलं का सगळं मेंदू स्वच्छ होऊन जायचा, पॉझिटिव्ह विचार घेऊन घरी जायचं. अख्खे निगेटिव्ह विचार काढून टाकतात ते. खूप वेळ देतात, छान समजून सांगतात. ते माझ्या भावाचे मित्रच आहेत आणि क्लासमेटच आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना माझा भाऊच मानते आणि आमच्या घरासारखे संबंध पण आहेत. आणि मी नेहमी सरांकडे फॉलो करायला येते. आता जवळजवळ दहा बारा वर्ष झाले मला, पण मी नेहमी चेकअपला येते, फुल एनर्जी घेऊन घरी जाते. <laughs>